नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरंच आज आपण वेगळा विषय घेऊन आलेलो आहेत, संत्रा बागेला ताण किती द्यावा. बऱ्याचदा शेती करत असताना आमच्या शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं आम्ही घेत असतो. पेरू शेतीबरोबरच आपल्याकडे अं, संत्र्याचा दहा एकर बाग आहे, डाळिंबाचा चार एकर बाग आहे, ड्रॅगन फ्रूटचा दीड एकरचा बाग आहे आणि काही आंब्याचा बाग आहे. परंतु अं, म, बाजारपेठेतील अं, नसणारी शाश्वती आणि बदलतं वातावरण या सगळ्या बदला बा विचार गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या पिकांचा आपण अं, अभ्यास करावा लागतो आणि ते वेगवेगळी पिकं आपल्या शेतामध्ये ठेवावी लागतात. कारण की एकच पीक करत राहिलो तर निश्चित स्वरूपात त्याला किती बाजार राहतील किंवा दरवर्षीच त्याचे पैसे होतील का नाही याच्याबाबत अं, शंका असते. आणि म्हणूनच आमच्या शेतामध्ये जे गुंजाळ फार्म आहे आपलं, त्या गुंजाळ फार्ममध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पिकं पाहायला भेटतात. त्यापैकीच एक अं, संत्र्याचं पीक आहे. आता हा संपूर्ण संत्र्याचा आपला दहा एकरचा प्लॉट आहे. साधारणतः दोन हजार झाडं आपल्या पूर्ण बागेमध्ये आहेत आणि साधारणतः आता हे पाचव्या सहाव्या वर्षाचं झाड आहे. परंतु अं, बऱ्याचदा शेतकऱ्यांना अं, छोट्या मोठ्या गोष्टी असतात का त्या लक्षात येत नसतात किंवा जे नवीन शेतकरी असतात त्यांना ह्या गोष्टीची पूर्ण जाण नसते आणि ही जाण अं, आपल्या अनुभवातून आपल्याला भेटत असते. आणि आज आपण संत्रा बागेला साधारणतः किती प्र- अं, ताण बसला पाहिजे आणि काय बसला पाहिजे याची माहिती घेणार आहोत. आज साधारणतः पंचवीस एप्रिल आहे आणि साधारणतः एक पंधरा दिवस झाले बागेला ताणाव सोडून, म्हणजे साधारणतः मी एक अं, दहा एप्रिलच्या आसपास हा बाग ताणाव सोडला होता. आणि ह्या वर्षीचं टेम्परेचर पाहता अतिशय कडक उन्हाळा आहे अशी अपेक्षा पण नव्हती. अं, जे काय अं, अंदाजाने आपण ताणाव सोडलं होतं अं, त्या अंदाजाचा विचार करता आता या बागेला खूप जास्त ताण आपल्याला बसलेला दिसून येतोय. आणि पानगळ पाहता आपण जर असं झाड हलवलं थोडंसं तर आपल्याला अतिशय हे पा अशी पानं याच्यामध्ये गळून पडतात. परंतु ही चांगली गोष्ट आहे की पानं जर पिवळे होऊन अं, झाडाचे जे काही पानाचं अन्नद्रव्य आहेत ह्या झाडा याच्यामध्ये उतरून जर होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने जर पानगळ झाली तर निश्चित स्वरूपात खूप चांगल्या पद्धतीने बाहेर निघण्याची शक्यता असते. आता तुम्ही पाहू शकताय, आता हे पूर्ण फांदी आहे, या फांदीवरचे पूर्णपणे पानं आता गळून गेलेले आहेत आणि हा जे काय डोळ्याकडचा भाग असेल हा पूर्णपणे फुगीर झालेला आहे. आणि आता जर चांगल्या पद्धतीने याला जर अशाच पद्धतीने जर एक अजून पंधरा वीस दिवस गेले आणि पाऊस पडला तर खूप चांगल्या पद्धतीचं याच्यामध्ये फ्लावरिंग होऊ शकतं. आता बऱ्याचदा शेतकरी काय करतात की ताण द्यायचं म्हणलं का डाळिंबाची जी काही पद्धत आहे ती लक्षात ठेवतात. याला इथरेल मारायचं का, दुसरं काही मारायचं का, अं, आणखी झाडा स्टोरेज होण्यासाठी काही करायचं आहे का. तर आपल्याला याच्यामध्ये मुळात म्हणजे इथरेल तर अजिबात मारायचं नाही, कारण की याच्यावरती जर आपण इथरेल मारलं तर ही जी काही काडी आहे ही काडी पूर्णपणे वाळून जाऊन अं, झाड तुमचं खराब होण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्टोरेजसाठी आपल्याला काय करते, आता ज्यांचे बाग खूप जुने आहेत किंवा अं, ज्यांच्या बागेमध्ये स्टोरेज कमी आहे झाडांमध्ये, अशा वेळेस मात्र अशा शेतकऱ्यांनी आपल्याला झिरो बावन्न चौतीस असेल किंवा मायक्रोन्यूट्रन असेल याचे जर तीन चार फवारे आपण आलटून पलटून घेतले तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होईल. आणि ह्या पानांच्या माध्यमातून ह्या झाडा काडीमध्ये असेल किंवा ह्या संपूर्ण झाडामध्ये असेल, हे स्टोरेज चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं आणि चांगल्या पद्धतीचे आपल्याला पुन्हा फुलं आणि फळं भेटू शकतात. मात्र याच्यामध्ये वेगळा काही प्रयोग करायची गरज नाही, नैसर्गिक ताण बसणं फार गरजेचं आहे. आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की ताण कधी द्यायचं, नेमकी कोणत्या टायमाला आपण ताणावर सोडायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जमीन आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे, कारण की ज्यांची खूप काळी भारी जमीन आहे अशा बागेमध्ये अशा बा जमिनीमध्ये आपला ताण बसायला वेळ लागत असतो. म्हणून अशा शेतकऱ्यांनी थोडासा झाडाचं जे काही अंदाज आहे आपलं, दरवर्षी जर एक महिन्यात जर ताण बसत असेल तर एक महिनाभर पावसाच्या अंदाजे एक महिनाभर अगोदर ताणावर सोडणं गरजेचं आहे. काहींचा दीड महिना लागतो, काहींचा दोन महिने लागतात. समजा जर आपल्याला एक जूनला जर पाऊस पडत असेल आणि काहींचं खूपच भारी नाही, दोन दोन महिने ताव तावावर जात नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आपल्याला एक एप्रिलला ताव ताणावर सोडायचे. पण ज्यांची एकदम हलकी जमीन आहे, ताण अगदी पंधरा वीस पंचवीस दिवसामध्ये बसू शकतो, अशा शेतकऱ्यांनी मात्र एक मेच्या आसपास जरी ताण सोडला तरी निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होत असतो. मग ताण सोडायचं म्हणजे नेमके करायचं काय, तर आपलं जे काय ड्रिपने आपण पाणी देत असतो ते हळूहळू बंद करायचे. म्हणजे सुरुवातीला आपण जर दररोज दोन तास पाणी देत असेल तर पहिल्या दोन तीन दिवसामध्ये दोन दोन तास पाणी द्यायचं, नंतरच्या दोन तीन दिवसामध्ये एक तास पाणी द्यायचं आणि नंतरच्या तीन चार दिवसांनी पुन्हा अर्धा तास पा वीस मिनटं पंचवीस मिनटं असं करून पाणी त्याचं बंद करून टाकायचं. आणि असं पाणी बंद केल्यानंतर जे काय जमिनीला ताण बसणार आहे त्याच्या माध्यमातून ही पानं पिवळी पडणार आहे. पिवळी म्हणजे अशी जे काय अन्नद्रव्य आहेत ही अन्नद्रव्य पूर्णपणे आपल्या काडीमध्ये उतरणार आहेत आणि काडीमध्ये उतरल्यानंतर आपला हे जे काय अन्नसाठा आहे हा पूर्ण ह्या काड्यामध्ये साचणार आहे. आणि ह्या काड्यामध्ये जर साचला तर निश्चित स्वरूपात आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने याचा बार निघणार आहे. आपण ह्याच एका झाडापाशी पाहिले, पुढच्या झाडांनाही पाहणार आहोत. कारण की संत्र्यामध्ये असं असतं की शंभर टक्के झाडाला ताण बसेल असं काय नाही. एक झाडातली एक पंचवीस तीस टक्के जरी पानगळ झाली तरी आपल्याला त्या दृष्टीने फार महत्त्वाचे असतात आणि तेवढीच खूप गरजे असतात. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सगळे पानं गळाले पाहिजे का? सगळे पानं गळायची काहीही गरज नाही. याच्यातली फक्त पंचवीस तीस पस्तीस टक्के जरी पानं गळाली तर भरपूर झाली, एवढाच ताण याच्यामध्ये गरजेचा असतो. आता हे फान फांदी हलवल्यावरती आपण पाहू शकता की कशा पद्धतीने पानगळ होते, कारण की हे रोगट रोगट पानं नाहीत, हे पूर्णपणे परिपक्व होऊन झाडामध्ये स्टोरेज तयार करून खाली गळून पडलेली पानं आहेत. ह्या पुढच्या झाडापाशी आल्यावरती सुद्धा आपल्याला तसंच दिसतंय. याच्यावर आंबी बार पण थोडाफार आहे, परंतु तो काही जास्त महत्त्वाचा नाही. आपल्याला जो काही मृग बार धरायचा आहे तो फार गरजेचा आहे. आता हे झाड हलवल्यावरती आपल्या लक्षात येईल की पाहू शकता किती किती मोठ्या प्रमाणात आता ताण बसलाय. पण तसं पाहिलं तर आमच्याकडून थोडी आता ह्या वर्षीची टेम्परेचर आपल्याला माहीत नव्हतं इतकं वाढेल, कारण की खूप लवकरच तसं पाहिलं तर ताण बसतोय. अजून महिना जायचा आहे जवळजवळ, आज समजा पंचवीस एप्रिल आहे तर पंचवीस मेपर्यंत आपल्याला याच्यावरती पाऊस वगैरे येणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष देणं गरजेचं पडणार आहे. वेळ पडली तर मध्ये थोडंफार एक पाच दहा मिनटं पाणी सोडावं लागेल, कारण की खूप जास्त ताण पण याला बसणार बसता कामा नये. तसं डाळिंबाचा पूर्णपणे शंभर टक्के पानगळ होती आणि अगदी झाड पूर्णपणे खराटा बनून जातं, तसं याच्यामध्ये चालत नाही. याच्यामध्ये जर जास्त ताण दिला तर झाड पूर्णपणे जागेवर नष्ट होण्याची शक्यता असते, म्हणजे पूर्ण याला अटॅक येतो आणि झाड जळून जातं. याच्यामध्ये फक्त पंचवीस तीस लईतले पन्नास टक्के जरी पानगळ झाली तर शंभर टक्के पानगळ झाल्यासारखे असते. म्हणून या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेणं फार गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेतल्यानंतर त्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
कारण की संत्रा शेती पण खूप चांगली आहे, खूप पैसे देणारी आहेत, कमी खर्चाची आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि जास्त फवारे वगैरे लागत नाही. परंतु योग्य नियोजन करणं फार गरजेचं आहे आणि त्या नियोजनातून आपण ते काम पुढे नेलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा चांगला फायदा होणार आहे आणि येणाऱ्या काळा काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने संत्रा शेती करता येणार आहे. कारण की माझ्या गुंजाळ फार्मवरती वेगवेगळ्या पिकांची रेलचेल असते. मी एकाच श- पिकावरती अवलंबून राहत नाही, कारण की कधी संत्र्याला बाजार असतील, कधी पेरूला बाजार असतील, कधी डाळिंबाला बाजार असतील, कधी ड्रॅगनला बाजार असतील, असे वेगवेगळे पाच सहा प्रकारचे फळपिकं केलेले आहेत. काही नाही तरी कुठल्या तरी एका पिकामध्ये मला खूप चांगले जर पैसे भेटले, बाकीच्या पिकामध्ये ब- कमी भेटले तरीही चालते. म्हणून अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. जमीन विभागून वेगवेगळे पिकं केली तर निश्चित स्वरूपात नि- फायदा होत असतो आणि त्याचा फायदाचा आपल्याला आर्थिक फायदा पण होणं गरजेचं असतं. आणि आर्थिक फायदा होण्यासाठी आपल्याला अ, क्षेत्र विभागून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांची जर लागवड केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि अशा पद्धतीने ताण देण्यासाठी शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला बार निघेल आणि खूप चांगल्या पद्धतीने पि- संत्रा शेती होऊ शकते. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.